Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? आता सकाळचे 5:30 वाजलेत आणि आता चिन्मयला उठवायचं आहे, त्याला स्कूलसाठी रेडी करायचं आहे. तोपर्यंत मी उठल्या उठल्या पहिला माझी दिवसाची सुरुवात होते गरम पाण्याने. चिन्मयसाठी ब्रेकफास्ट रेडी करायचं आहे, त्याला स्कूलला जायला रेडी करायचं आहे. मग तो गेल्यानंतर माझी दिवसाची रुटीन स्टार्ट होणार. मस्त वाटतो आता फ्रेश होऊन. चिन्मयला उठवायचा प्रयत्न करते, तो आता उठतच नाही आहे. चिन्मय, चिन्मय उठ बेटा. Good morning.
Good morning.
Good morning.
Good morning everyone. Good morning. Chimu उठला, आता त्याला रेडी करायचंय.
हे बघा, सकाळ सकाळ किती छान क्लायमेट आहे, एकदम थंड.
सकाळची थोडीफार कामे आटपल्यानंतर सुरुवात होते ब्रेकफास्टपासून माझ्या किचनमध्ये. आमचं दोघांचा उपवास असल्यामुळे आमच्यासाठी जास्त काही नाही, फक्त कॉफी बनवली आणि चिन्मयसाठी घीचे पराठे बनवले.
पराठा झाल्यानंतर थोडं थंड झाल्यावर मी त्याच्यावर छान स्प्रेडची स्प्रेड करून घेते. त्याला असं बनवून दिलं की तो फिनिश करतो टिफिन, त्याला आवडतं असं पराठा. साईडला थोडे ड्रायफ्रूट्स टाकते. शाळेत ना टिफिनमध्ये जेवढं हेल्दी होईल तेवढं मी द्यायचा प्रयत्न करते. काय होतं, टीचर्स असतात, मग ते त्याला फिनिश करावंच लागतो. घरी थोडे नखरे करतो तो. आता निघालाय तो स्कूलला जायला.
ओम गं गणपतये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दत्ताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया दाविली अकटित चर्या रे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
Oh, Chinmay came. Come, come. Very good boy. Yay! What you did in school? What you did?
Abula not giving me friends.
What?
Abula not giving me friends.
Oh, he's not giving you fans, my baby.
No.
What happened? Why you are upset?
Why not Abula talking me?
He's not talking with you.
Yes.
What happened to him?
I don't know what happened to Abula.
You should ask him what happened, why you're not talking.
And I tell this and this is totally like that.
He's telling Katti.
Yes.
Oh, my darling.
Not giving me talk. I did like that and it's telling like that and it's doing like that.
He's not. Katti is telling. Oh, my darling got upset.
घरी आल्या आल्या त्याची सर्व स्टोरी चालू होते की मम्मा माझा फ्रेंड माझ्याशी बोलत नव्हता म्हणे. तर असंच याचं चालू असतं. आज आमचा उपवास असल्यामुळे मी आज लंचसाठी माझ्यासाठी आणि चिन्मयच्या पप्पांसाठी साबुदाण्याची खिचडी बनवते. तर ही वेगळी आहे थोडी, म्हणजे पातळ खिचडी आहे. अशी पद्धतीने बनवलेली आमच्या घरातल्याला सर्वांना आवडते. तर तुम्ही पण एकदा ही रेसिपी बघा आणि ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. इझी आहे आणि पटकन 2 मिनिटात होते. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी तुम्ही 1 चमचा साखरही टाकू शकता, त्याने अजून छान टेस्ट येतो.
आणि आम्ही मस्त लंच एन्जॉय केलं. संध्याकाळी थोडं दुपारी रेस्ट केल्यानंतर बाहेर निघाले पिल्लूला घेऊन थोडं. तर बघू शकता, हे दोन बर्ड्स होते जे मला खूप आवडले. ते दोन छान खेळत होते.
वॉकवरून घरी आल्यानंतर फ्रेश झाली, पूजा केली आणि मग आम्ही उपवास सोडलं. त्यानंतर माझी मैत्रीण आलेली मेहंदी काढायला, तिला मेहंदी काढायची होती.
ह्याची डिझाईन.
मेहंदी काढून झाल्यानंतर ती खूप खुश झाली, तिची मुलगी पण खूप खुश झाली, त्यांना खूप आवडली मेहंदी. त्यानंतर मग ते गेले. असा आजची दिवस खूप चांगलं गेलं. तुम्हाला जर आजचा vlog आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.